जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडून जे नगरसेवक गेले त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी जवळजवळ दरवर्षी दोन दोन तीन तीन चार चार कोटी रुपये दिले, पण जे नगरसेवक गेले नाहीत त्यांना एकही दमडा त्या ठिकाणी दिला नाही. आता प्रश्न असा आहे, जो तो उठतो तो भाजपमध्येच जातोय, दुसऱ्या पक्षातच कोण जाताना आम्हाला या ठिकाणी दिसत नाही. आणण्याचं काम हे आशिष चेंबूरकरनी केलं. अगोदरचे सगळे नगरसेवक थकले. लवकरच गोड बातमी कळेल की ठीक आहे, विरोधक तक्रार करतात, अमुक करतात, तमुक करतात, पण ज्या दिवस गटार भरते कळलं ना, त्याच्या क्षणाला हा आशिष चेंबूर त्या गटारावर पोचलेला असतो. कळलं नाही? कुठला ट्रान्सपोर्ट सेवा सांगा मला की ए सी बस तुम्हाला सहा रुपयात घेऊन जाते. आम्ही केलं, आदित्यजींनी केलं, मी चेअरमन असताना त्याला त्या ठिकाणी मान्यता दिली. त्याला कारणं पण आणि जे राजकारणाचा बट्ट्याबोळ जो चाललेला आहे ते बघला मराठीचं अस्तित्वच या ठिकाणी दिसत नाही आहे. आता भाजप त्यांना घ्यायचं इन्कमिंग ते त्या ठिकाणी त्यांचं चालू आहे.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आल्यानंतर उमेदवारांच्या, राजकीय पक्षांच्या, कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या मुलाखतींचं सदर आपण चालू केलेलं आहे आणि मुंबईतील वरळी हा एक महत्त्वाचा भाग आहे. याच भागाचे, या प्रभागाचे शिवसेना ठाकरे गटाचे विभाग प्रमुख श्री आशिष चेंबूरकर आहेत आणि वॉर्ड क्रमांक एकशे शहाण्णव वरळीतील एक महत्त्वाचा मानला जाणारा हा वॉर्ड, या ठिकाणाहून त्यांच्या पत्नी पद्मजा आशिष चेंबूरकर या निवडणुकीला ठाकरे गटातर्फे, शिवसेनेतर्फे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. चेंबूरकर साहेब, कसं काय सांगता, ही निवडणूक जरा आज या वेळची वेगळी आहे. कधीही आपण न अ, अ, अपेक्षित धरलेली अशी ठाकरे बंधूंची युती झालेली आहे. अनेक राजकीय घडामोडी झालेल्या आहेत. बंडखोरांची निवडणूक आहे किंवा नाराजांची निवडणूक आहे, अशा सर्व चर्चा यायला लागलेल्या आहेत. तुमच्या प्रभागामध्ये देखील थोडीफार नाराजी आणि थोडंफार अ, बंडखोरी निर्माण झाल्यासारखं जाणवत आहे. कसं काय बघता ह्या निवडणुकीकडे यावेळेला तुम्ही?
नाही नाही, प्रश्न असा आहे की एकतर निवडणुका या ठिकाणी आहेत, एकतर निवडणुका जवळजवळ नऊ आठ नऊ वर्षांनी निवडणुका होतात मुंबई महानगरपालिकेच्या. आणि त्या परिस्थितीमध्ये एक लक्षात ठेवा की आम्ही कधीही जाणून दिलं नाही की चार वर्ष निवडणूक नाही आहे तरी इथला नगरसेवक या ठिकाणी नाही आहे असं आम्ही कधी जाणून दिलं नाही. लोक आम्हालाच नगरसेवक समजायचे, भले आमच्या हाता कि खिशे खिशे रिकामे असले म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या फंडाच्या माध्यमातून तरी आम्ही लोकांमध्ये कार्यरत होतो. आम्ही तशा पद्धतीचे काही प्रमाणामध्ये फंडबिंड या ठिकाणी वापरत होतो. तुम्हाला कल्पना असेल की एकतर ज्या ठिकाणी जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडून जे नगरसेवक गेले त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी जवळजवळ दरवर्षी दोन दोन तीन तीन चार चार कोटी रुपये दिले. पण जे नगरसेवक गेले नाहीत त्यांना एकही दमडा त्या ठिकाणी दिला नाही. पण हे असं असतानासुद्धा आम्ही तो शा ते तो विभाग आमचा या ठिकाणी एकशे शहाण्णव कार्यरत ठेवला. राहिला विषय ब बंडखोरीच्या संदर्भामध्ये, नाराजीच्या संदर्भामध्ये, ज्या ज्या प्रत्येकजण इच्छुक असतो निवडणुकीला उभं राहण्यासाठी, त्यासाठी आमच्याकडे पण प्रत्येकजण इच्छुक होता. ते सगळे आज या ठिकाणी फक्त एक व्यक्ती सोडली की सगळे या ठिकाणी आमच्या प्रचारफेरीमध्ये आनंदाने सहभागी झालेले आहेत, आनंदाने त्या घोषणा देतात, आनंदाच्या माध्यमातून सगळं या ठिकाणी चाललेलं आहे. आता एक एक व्यक्तीने बंडखोरी केली त्याचा अर्थ अख्खा शिवसेनेच्या सगळ्या, आज शिवसेना शाखा एका बाजूला आहे, शिवसेना शाखा एका बाजूला आहे. जर का कार्यकर्त्यांमध्ये जर का दु दुजाभाव असता तर कार्यकर्ते त्यांच्या बाजूला पण गेले गेले असते. पण असो, प्रत्येकाची इच्छा आहे निवडणूक लढवायची, त्यांनी तशा पद्धतीचा बंडखोरीचा उमेद या ठिकाणी उमेदवारी भरली असेल ते त्यांच्या परिस्थितीला लखलाभ कळलं. पण आम्ही उद्ध यु युद्धात उतरतो तसे या ठिकाणी उतर उतरलेलो आहोत. राहिला हा निवडणुकीचा प्रश्न, कुठलीही निवडणूक हे आम्ही सोपी समजत नाही. समोरचा हा निवडणुकीला उभा राहणारा हा आपल्यापेक्षा जास्त आहे या एका ध्येयाने आम्ही उतरत असतो आणि आम्ही तशा पद्धतीचं आमचं काम त्या जोमाने या ठिकाणी करत असतो आणि आम्ही त्या तशा पद्धतीचं यशस्वी होत होतो.
चेंबूरकर साहेब, आकर्षिका पाटील यांची देखील तीव्र नाराजी होती. बराच त्यावेळेला ह्या सर्व विषय चर्चेत होते, गाजलेले होते. कसं काय आपण या सर्व नाराज मंडळींना हँडल केलं?
नाही नाही प्रश्न असा आहे, ल लक्षात ठेवा, शिवसेना तुम्हाला एक कल्पना असेल, शिवसेनेला आदेश हा महत्त्वाचा असतो. आकर्षिका पाटील ही माझ्याच सोसायटीत राहणारी मुलगी आहे, कळलं ना, कळलं ना. आणि तशा पद्धतीच्या मध्ये तिची नाराजी या ठिकाणी मी समजू शकत होतो, कळलं ना. ती मागत होती, युवा सेनेचं चांगलं काम करणारी मुलगी त्या ठिकाणी आहे. आली ना ती पण सुद्धा प्रहारामध्ये, आली सुद्धा प्रहारामध्ये. आज ती पण म्हणाली की ठीक आहे, माझं मी आज वयाने लहान आहे, मला भविष्य या ठिकाणी आहे, कळलं ना. त्या पद्धतीने आज उद्धव आदित्यजी योग्य तो भविष्यामध्ये त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा निर्णय घेतील.
चेंबूरकर साहेब, या वन नाईन्टी सिक्स वॉर्डसाठी तुमच्या माहितीप्रमाणे हा जुना तुमच्या यूज टू असलेला वॉर्ड आहे तुमचा, काय वाटतं तुम्हाला तिकडे आता काय फेरबदल होणं गरजेचं आहे?
नाही नाही पहिली म पहिलं म्हणजे फेरबदल होणं ब ब गरजेचं म्हणजे माझ्या स्वप्नातील असलेला मोठा विषय म्हणजे प्रेमनगर सिद्धार्थनगरची डेव्हलपमेंट.
की गेले अनेक वर्ष या ठिकाणी बघतोय, कारण त्या एकतर त्या डेव्हलपमेंटमध्ये मी जास्त कधी भाग घेतला नव्हता. कारण मी जेव्हा नगरसेवक झालो वीस पंचवीस वर्षापूर्वी, तेव्हा प्रामाणिकपणे मी दोन्ही सोसायटींना एकत्र आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला की दोघं एकत्र या तुम्ही. माझ्या पाच पाच सहा सहा मिटिंग झाल्या, पण एक मिटी एक कमिटी अडून बसली, कळलं, त्यामुळे ते झालं. तेव्हाच मी हात जोडले आणि सांगितलं, बाबा आता माझा प्रश्न फक्त वॉटर, गटर, मीटर आणि बाकीच्या ज्या आरोग्यदायक सुविधा असतील, रात्री अपरात्री काय लागलं तर मी तुमच्या सेवेसाठी हजर होईन. पण नाईलाज असतावं, मागच्या आदित्यजींच्या इलेक्शनच्या वेळेला मी त्या ठिकाणी व्यासपीठावरनं म्हणालो की मी हा प्रोजेक्ट या तीन चार महिन्या प्रोजेक्ट कर करून दाखवेन आणि या प्रोजेक्टला गती देईन. या ठिकाणी सिद्धार्थनगर आणि प्रेमनगरचे जाणकार लोक असतील, सोसायटीवाले असतील, आणखीन कोण या आंदोलनामध्ये सहभागी घेणारे लोक असतील, ते या ठिकाणी सांगू त्यांना या ठिकाणी ते पण मान्य करतील. हे विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जी प्रोसिजर सोसायटींची होती आणि निवडणुकीनंतर जो मी सांगितल्यानंतर जी प्रोसिजरला गती आली, मग ते एस आर एच्या माध्यमातून असो, दोन डेव्हलपरची समेट असो, बिर्लाच्या माध्यमातून असो, ते ट्रॅकवर आणण्याचं काम मी या आम्ही या ठिकाणी केले. आज एक विकासक कोर्टात गेलेला आहे, त्याची आता केस काहीतरी सहा का नऊ तारखेला या ठिकाणी आहे. आज नक्कीच मी सांगतो तुम्हाला चांगली बातमी आज सिद्धार्थनगर प्रेमनगरच्या रहिवाशांना या ठिकाणी आम्ही देऊ, हे या ठिकाणी मी आदरपूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण शेवटी माझ्या मनामध्ये पण शल्य आहे, कारण ज्या मी जिथे राहतो त्या गोपचार सोसायटीमध्ये तिथे फक्त एक भिंत आहे आमच्यामध्ये सिद्धार्थनगर आणि प्रेमनगरच्या या ठिकाणीमध्ये. कारण अनेक वर्ष या ठिकाणी मी त्या विभागामध्ये काम करत असताना मला सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी अनुभव आहे. पण या ठिकाणी सांगू इच्छितो, लवकरच तशा पद्धतीची गोड बातमी कळेल. कारण शेवटी आम्हाला पण बोलायला भीती वाटते हो, काय डेव्हलपमेंटची काय काय चाललं आहे, कशा पद्धतीने आम्ही हँडल करतोय, काय करतोय, आदित्यजी त्याच्या तशा पद्धतीने काय करतायत, अनेक लोकप्रतिनिधी सहकार्याच्या माध्यमातून काय करतायत, परत कोणतरी संस्थेच्या माध्यमातून उठायचा आणि कोर्टात जायचा परत. म्हणून आम्ही तो फायनल स्टेज करायचा प्रयत्न करतोय, जेणेकरून इतकं वर्ष झालं, तो गेला सुप्रीम कोर्टात, तो गेला हायकोर्टात, तो गेला खालच्या कोर्टात, खालच्या कोर्टाने नाही गेलं की तो वरच्या कोर्टात, हेच चाललेलं आहे. लोक हवालदिल झालेले आहेत. पण या सगळ्या गोष्टींवर मात करण्यासाठी सध्या तरी मी त्या विभागाचा माजी नगरसेवक म्हणून यशस्वी झालो हे तिथल्या रहिवाशांना सांगू इच्छितो. नक्कीच तुम्हाला चांगल्या पद्धतीची गोड बातमी कळल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
चेंबूरकर साहेब, त्या ठिकाणी ती परिस्थिती खूप दयनीय आहे. मध्यंतरी आम्ही देखील ती बातमी कव्हर केलेली. तिथे ड्रेनेजचं, पिण्याच्या पाण्याच्या आणि पावसाळ्यातल्या समस्या जास्त भेडसावतात आणि त्यामुळे तिथले रहिवासी बरेचसे नाराज असल्याचं देखील म्हटलं जातं. याशिवाय तुमचे विरोधक देखील असं म्हणतात की शिवसेनेने हेतू पुरस्पर प्रेमनगर आणि सिद्धार्थनगरच्या विकासाला हात घातला नाही, नाहीतर ती मतं डिस्टर्ब होतील, या मतांच्या लालसेसाठी शिवसेनेने तिकडे काम केलं नाही, असं त्यांचा आरोप होतोय, वारंवार होतोय, तुमच्यावरती होतोय, अप्रत्यक्ष होतोय. काय उत्तर देताय विरोधकांना?
मराठीत एक म्हण आहे माहिती आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. आज त्या प्रेमनगर सिद्धार्थनगरसाठी आम्ही काय करतो ना हे तिथल्या रहिवाशांनी आम्हाला माहिती आहे. हो, तिथल्या गटाराची समस्या असेल, तिथल्या पावसाळी वाहून नेल्याची समस्या असेल, पण पाण्याची समस्या नाही. पाण्याचा प्रश्न आम्ही ऑलरेडी तो तशा पद्धतीचा सोडवला आहे. ज्या वेळेला मी नगरसेवक पूर्वी झालो तिथेच तो विषय डोंगर माथ्यावर पाणी नव्हतं, आणण्याचं काम हे आशिष चेंबूरकरनी केलं. अगोदरचे सगळे नगरसेवक थकले, पण मी केलं ते. आज बाकीच्या ड्रेनेजच्या माध्यमातून जो प्रश्न असेल त्या ठिकाणी आज तुम्हाला कल्पना असेल की पूर्वी समांतर घरं होती, छोटी घरं होती. आज फॅमिली मोठी झाली हे पण समजू शकतो. दोन भाऊ झाल्यावर लग्न झाल्यानंतर त्यांनी वरती वाढवलं. आज खालची फॅमिली वरची फॅमिली, आज त्याचा सगळा त्या पूर्वी चार जण होते, आता आठ जणं झाले. त्यांच्या शौचाचा प्रश्न कळलं, त्यांचा पाण्याचा प्रश्न, त्यांचा कचऱ्याचा प्रश्न हा भार वाढला. आणि त्याच्या पलीकडेही जाऊन लोकांनी आणखीन तिसरे मजले त्या ठिकाणी उभारले, कळलं, परत तिसरी फॅमिली वरती आली. आणि आता तर अशी परिस्थिती आहे, वरती काही ठिकाणी आठ आठ दहा जणांचा ग्रुप हॉटेलचे राहणारे कर्मचारी त्या ठिकाणी ठेवलेले आहेत, कळलं. त्यामुळे सगळा लोड हा त्या पाण्यावर होतो, त्या स्ट्रक्चरवर होतो. गल्ली छोटी आहे, त्या गल्ल्या छोट गल्ली छोट छोट्या गल्लीतून आपण त्या ठिकाणी सांडपाण्याची लाईन मोठीसुद्धा टाकू शकत नाही, कारण आजूबाजूची घरं खाली येतील. म्हणून आता अंतिम टप्पा म्हणजे डेव्हलपमेंटचा टप्पा, आणि तो आम्ही यशस्वी करून दाखवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. कारण तो लवकरच तुम्हाला पहिला सांगितल्याप्रमाणे लवकरच गोड बातमी कळेल की ठीक आहे, विरोधक तक्रार करतात, अमुक करतात, तमुक करतात, पण ज्या दिवस गटार भरते, कळलं ना, त्याच्या क्षणाला हा आशिष चेंबूर त्या गटारावर पोचलेला असतो. एवढं मात्र त्या ठिकाणी विरोधकांनी लक्षात ठेवावं. लाईट गेली, लाईट कुठं जळली, घर जळलं, फायर ब्रिगेडच्या अगोदर बी एस टीची गाडी यायच्या अगोदर आशिष चेंबूरकर त्या नगरामध्ये गेलेला असतो. कारण शेवटी त्या नगरांची बांधिलकी मला आहे. असू दे ना, कोण बोलणारे असतील त्या प्रेमाच्या शिव्या समजीन मी, प्रेमाचे विरोधकांचे आरोप समजीन मी, कळलं. पण हे सगळं करत असताना कोण धावतो, कोण करतो, हे सगळ्या त्या जनतेला माहिती, हे जनतेला माहिती आहे.
या सगळ्या अग्निकुंडातून मी गेले अनेक वर्ष गेलो आहे आणि जात राहणार आणि त्या लोकांची सेवा या ठिकाणी अखंड जोपर्यंत प्राणात जीवात जीव आहे, कळलं ना, तोपर्यंत त्या लोकांची सेवा मी या ठिकाणी करत राहणार.
चेंबूरकर साहेब, एक सेव शेवटचा प्रश्न. तत्वज्ञानाला अनुसरून तुमच्या माहितीप्रमाणे आदर्श नगरसेवक कसा असावा महानगरपालिकेचा?
आदर्श नगरसेवक म्हणजे त्याला ज्ञात असावं, त्याला फंडाची ज्ञात असावी, अर्थसंकल्प बजेटची प्रोव्हिजन कशी करतात त्याची ज्ञात असावी, कळलं. फंड आपल्याकडे कसा येईल, प्रोजेक्ट आपल्याकडे कसे राहते, कसे येतील, कळलं. म्हणून हे सगळे विषय. वरचा स्विमिंग पूलचा विषय, आज वरळीमध्ये स्विमिंग पूल आणण्याचं मोठं कार्य मी केलं, कारण वरळीतील जनतेला, मुलांना त्या ठिकाणी स्विमिंग पूल करण्यासाठी त्या ठिकाणी दादरला जावं लागत होतं, कुठेतरी कामगार नगरमध्ये काम कामगार स्टेडियमला जा जावं लागत होतो, ॲडमिशन त्या ठिकाणी मिळत नव्हत्या. पण आपण केलं काम. दोन हजार सतराला कमिशनर अजय मेहतांवर भांडून तो जात होता कुर्ल्याला, आणि भांडून तो या ठिकाणी आणण्याचं काम या आशिष चेंबूरकरनी केलं आहे ना. स्विमिंग पूल उभा राहिला ना, धरून चला त्याचं ठीक आहे, त्याचं उद्घाटन करायला आम्हाला मिळालं नाही, कारण शेवटी चार वर्ष महानगरपालिका नाही, आम्हाला उद्घाटन करायला कुठली मिळतच नाहीत. केलं काम. मग शेवटी ज्याला विजन असतं, हा जवळजवळ पंच पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के रस्ते हे सी सी रोड एकशे शहाण्णवमध्ये झाले, सी सी रोड सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आम्ही केले, केली बजेट प्रोव्हिजन केलं, सगळ्या गोष्टी आम्ही त्या त्या ठिकाणी. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आज जनतेने आम्हाला नगरसेवक म्हणून निवडून दिलं. नगरसेवकाचा मी बी एस टीचा चेअरमन झालो. आज ठिकाणी आदित्यजींच्या आशीर्वादानं आज चेअरमन म्हणून, आज तुमचा नगरसेवक म्हणून ए सी डबल डेकर आणण्याचं काम माझ्या माझ्यामुळे आदित्यजींच्या आशीर्वादानं आणि माझ्या सहकार्याने या ठिकाणी झालं. हा थंडगार प्रवास देण्याचं काम मुंबईकर जनतेला आज वरळीच्या या लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी केलं. पाच रुपयात बी एस टीचा प्रवास, सहा रुपयात बी एस टीचा प्रवास आज आम्ही गेल्या अनेक वर्ष दिला, आम्ही दिला, मी दिला गोरगरीब जनतेसाठी चेअरमन असताना. आज सत्ता गेली, परत बेसची भाववाढ केली, परत भाववाढ केली, पण आम्ही सांगितलेलं आहे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये आणि वीस रुपये हे आमची सत्ता आल्यानंतर आम्ही केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. कुठला ट्रान्सपोर्ट सेवा सांगा मला की ए सी बस तुम्हाला सहा रुपयात घेऊन जाते. आम्ही केलं, आदित्यजींनी केलं, मी चेअरमन असताना त्याला त्या ठिकाणी मान्यता दिली. या सगळ्या गोष्टी मी आम्ही केल्या. डबल डेकर आम्ही आणली, ए सी डबल डेकर या ठिकाणी आणली. अशा अनेक गोष्टी आम्ही या ठिकाणी केल्या की जेणेकरून अभिमान वाटेल वरळीकरांना की आपल्या यांच्यासारखा नगरसेवक आज मुंबई महानगरपालिकेमध्ये जाऊन आपली अख्ख्या मुंबईमध्ये नाव काढतो.
चेंबूरकर साहेब, अजून एक शेवटचा प्रश्न, सेना आणि मनसेच्या युतीचा नेमका मुंबईकरांना कसा फायदा होणार आहे?
होणार ना फायदा. हा जवळजवळ वीस वर्षांनी मनसे आणि शिवसेनेची या ठिकाणी युती झाली. त्याला कारणं पण आणि जे राजकारणाचा बट्ट्याबोळ जो चाललेला आहे ते बघला मराठीचं अस्तित्वच या ठिकाणी दिसत नाही आहे. राज ठाकरे साहेब या ठिकाणी एक शब्द बोलले, ही मराठी माणसाच्या अस्तित्वाची शेवटची लढाई आहे. तुम्ही पण चॅनलवर मुलाखत घेणारे मराठी आहात, तुम्ही पण मुलाखत घेताना तुम्हाला राजकीय अनुभव पण पुष्कळ असेल, तुम्हाला पण हे तुमच्या मनाला हृदयाला बोट ठेवून तुम्ही पण सांगू शकाल ही खरोखर राजसाहेब बोलले आणि उद्धवजी बोलले ते सत्य आहे. कारण ज्या जी परिस्थिती या ठिकाणी चाललेली आहे आणि मला माहिती आहे, आम्हाला विश्वास आहे मराठी जनता ही ज्या ज्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे प प प प ठाकरे पक्षाचे उमेदवार उभे आहेत, ज्या ज्या ठिकाणी मनसेचा उभा आहे त्यातला प्रत्येक मराठी माणूस हा भरघोस मतदान केल्याशिवाय राहणार नाही. आज आपल्याला नवीन युगामध्ये या ठिकाणी प्रवे प्रवेश करायचे. आज ज्या पद्धतीमध्ये जे चाललेलं आहे मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून, कळलं, ते कुठेतरी रोखण्यासाठी आज ज्या चार वर्षामध्ये जी परिस्थिती लोटलेली आहे तुम्हाला माहिती आहे, डेफिशिटमध्ये असलेली महानगरपालिका सत्त्याण्णवला सहाशे कोटीच्या आज उद्धवजींनी ब्याण्णव हजार कोटीच्या घरामध्ये नेऊन ठेवली डेफि प्रॉफिटमध्ये. आज दोन लाख लाख रुपयाच्या ॲबिलिटीज बुक झालेल्या आहेत कॉन्ट्रॅक्टरच्या नावाने. काय करणार, कुठे करणार, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. या सगळ्या गोष्टीवर मात करण्यासाठी पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नगरसेवक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नगरसेवक या मुंबई महानगरपालिकेवर कूच केल्याशिवाय राहणार नाही. आणि या चार वर्षामध्ये केलेल्या सगळ्या गोष्टी आम्ही पूर्वतरावर त्या ठिकाणी आणू आणि मुंबईकरांना दिलासा देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी सांगू इच्छितो.
चेंबूरकर साहेब, ही निवडणूक जशी उमेदवारांची आहे तशी आता म्हटलं जातं ही बंडखोरांची आहे, नाराजांची आहे. आजची देखील घटना की मनसेचे वरईचे विभागाध्यक्ष संतोष धुरी यांनी राजीनामा देऊन ते भाजपमध्ये गेले. कसं बघताय तुम्ही? काही ना काहीतरी नवीन घडामोडी रोज नवीन ऐकायला मिळतात.
आता प्रश्न असा आहे, जो तो उठतो तो भाजपमध्येच जातोय, दुसऱ्या पक्षातच कोण जाताना आम्हाला या ठिकाणी दिसत नाही. आता भाजप त्यांना घ्यायचं इन्कमिंग ते त्या ठिकाणी त्यांचं चालू आहे, कळलं, त्यांना त्यांचं इन्कमिंग लखलाभ अस असू शकते, कळलं. पण अजून मी संतोष धुरीजींची मुलाखत या ठिकाणी बघितली नाही. त्यांनी काय स्टेटमेंट केले हे मला अजून मी बघितलं, कारण मी सकाळपासून या ठिकाणी प्रचारात आहे. रात्री गेल्यावर बघीन. कारण संतोष धुरीजी आमचा फॉर्म भरताना आमच्या समवेत या ठिकाणी होते, माझे चांगले मित्र आहेत ते, कळलं. पण मला अजून कल्पना नाही की ते का गेले तिथे, याची मला अजून काही कल्पना नाही.
हे आशिष चेंबूरकर होते. वॉर्ड क्रमांक एकशे शहाण्णवमधून त्यांच्या पत्नी पद्मजा आशिष चेंबूरकर या उभ्या आहेत. या वॉर्ड क्रमांक एकशे शहाण्णवला कुठल्या गोष्टी अपेक्षित आहेत या संपूर्ण विषयांचा त्यांनी खुलासा केलेला आहे. राजकीय वक्तव्य देखील त्यांनी या ठिकाणी केलेली आहेत. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी अभिषेक शिंदे, बातमीकार, चेहरा मुंबईचा. मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.